चंदगड विधानसभा मतदारसंघात शिवाजी पाटील यांना वाढता पाठिंबा. चंदगड आजरा विधानसभा मतदारसंघाचे अपक्ष उमेदवार शिवाजी शट्टूपा पाटील यांना वाढता पाठिंबा सुरू आहे. मागील अनेक वर्षांपासून कोणतेही पद नसताना देखील मतदारसंघातील सर्वसामान्य जनतेचे अनेक कामे करून दिलेले शिवाजी पाटील यांना मतदारसंघातील अनेक गावांमधील सरपंच, ग्रामपंचायत सदस्य व विविध संघटना व नागरिकांनी पाठिंबा जाहीर केला आहे. चंदगड मतदारसंघातील देवरवाडी, नागरदळे, कारवे, कोनेवाडी, करेकुंडी, महिपाळगड यासह अनेक गावांमध्ये स्थानिक सरपंच, ग्रामपंचायत सदस्य, विविध संघटनांनी व नागरिकांनी पाठिंबा जाहीर केला आहे. अपक्ष उमेदवार असून देखील शिवाजी पाटील यांना मिळणारा प्रतिसाद पाहिले असता त्यांचा विजय निश्चित असल्याचे बोलले जात आहे. कारण शिवाजी पाटील यांनी चंदगड मतदारसंघात अनेक विकास कामे राबवण्यासोबतच नागरिकांच्या अनेक समस्या सोडविल्या आहेत. मतदारसंघातील गल्ली ते मुंबईपर्यंतच्या अनेक समस्या सोडून दिल्या आहेत. त्यांच्या सर्वसामान्य जनतेबद्दल असलेल्या तळमळीमुळेच शिवाजी पाटील यांना प्रेमाने भाऊ असे म्हटले जाते. यांचे चिन्ह आहे पाण्याची टाकी. दिनांक वीस रोजी होणाऱ्या निवडणुकीत भरघोस मतांनी निवडणूक निवडून देण्याचा निर्णय चंदगड मतदारसंघातील नागरिका नागरिकांनी घेतला आहे.
त्यामध्ये एक नंबरला काँग्रेस, राष्ट्र राष्ट्रवादी आहे का? काय मला बघायची गरज नाही. बुडका आहे बुडका, आणि या सगळ्या वरच्या फांद्या आहेत, ह्या सगळ्या बुडका आहे खालून, आणि बुडका मजबूत असेल तर फांद्या फांद्या गळतात. आणि या वीस तारखेला तुमच्या मताने आपल्याला दाखवून द्यायचं आहे. तुमच्या पोटात ती ताकद येते त्या दिवशी दाखवा. आणि या फांद्या सगळ्या गळून जाऊ दे, यांचं काम नाही. हा बुडका तुम्हाला सगळ्यांना साथ देईल, सगळ्यांची सोबत घेईल आणि विकास करेल शब्द येतो. आणि पुन्हा एकदा काय चुकून राहिला आणि चुकून बोललो असेल.
माझं अनिता पाटील माळेवाडी. माझे एक्सपायर झाले कोरोना मिस्टर. त्यावेळेस मला आमदारांनी काही साथ दिली नाही, येऊन बघितले नाही, विचारपूस केली नाही. गावकऱ्यांनी व कुणी आमदारांनी, फक्त माझ्या नातेवाईकांनी, पाहुण्यांनी मला साथ देऊन माझ्या मिस्टरांची प्रेत हे केले, मशानात हे करून मला साथ केली माझ्या नातेवाईकांनी. मला कुणीच मला पाठीमागलं नाही, काय नाही. म्हणून मी आज भाऊंच्या एका हे केलं आणि भगवानांची पहिल्यापासून कार्यकर्ते.
आज अ, या चंदगड एक दक्षिणेच्या भागाचं दुर्गम भागाचं टोक आहे आणि या दुर्गम भागाच्या टोकामध्ये ब बराच वेळ दिवस झाले, म्हणजे अ, अ, बऱ्याचशा सुविधापासून चंदगड भाग वंचित आहे. त्या मुद्द्यावर पाण्याचा प्रश्न असो, अ, मेडिकलचा प्रश्न असो, शाळेचा प्रश्न असो, ह्या विविध मुद्द्यावर त्यांनी निवडणूक लढवत आहेत आणि कोणतंही पद भावना नसताना त्यांनी केलेल्या ज्या कामांचा जो डोंगर आहे आणि जवळजवळ एक अ, शंभर कोटीच्या वरती त्यांनी निधी आणलेला आहे कोणतंही पद नसताना. या अनेक अ, असे कामं आहेत, त्या कामावर त्यांनी निवडणूक लढवत आहे. लोकांचा प्रतिसाद त्यांना चांगला मिळत आहे. चलो आणि काय?
भविष्यामध्ये इथे चंदगड भागामध्ये पाच पाच सहा सहा किलोमीटर लोकांना शाळेला मुलांना जाय जायला लागतंय. त्यासाठी शाळेची त्यांनी निव हे करणार निव नियोजन करणार आहेत, गाड्या वगैरे देऊन लोकांना मेडिकल कॉलेजची व्यव व्यवस्था करणार आहेत. मेडिकल कॉलेजची इथे मंजुरी मिळालेली आहे त्यांना. आणि हा वाढता पाठिंबा वगैरे बघ बघितलं तर लोकांना भरघोस त्यांना भरघोस मतानं निवडून येतील असे आणि आजच ह्या विजयाची फटाकडे वाजले असं मी जाहीर करतो.
काय सांगू इच्छा?
मतदारांना मी एवढंच सांगतो की माननीय आप्पीसाहेब पाटील आहेत, आता हे अपक्ष म्हणून उभारले आहेत. ते मागच्या वेळेला पराभव झाला, ते पराभव झाल्यानंतर त्यांनी आजच पोस्टरच्या माध्यमातून त्यांनी लोकांच्या समोर उभा आहेत. तसंच नंदा आदरणीय नंदाताई बाभुळकर साहेब मॅडम असून देत, त्यांनी सुद्धा निवडणूक लढले उभा सुरू झाल्यावरच लोकांच्या प्र ह्याच्यामध्ये प्रस लोकांच्या चर्चेमध्ये आहेत. परंतु शिवाबाबा असा माणूस आहे की निवडणुकीचा खच्च पराभव झाल्यानंतर खच्चीकरण न होता चार दिवस इथं गावाकडे, दोन दिवस मुंबईला असं इथं राहून लोकांचा अनेक प्रश्न, विविध प्रश्न, मग लोकांचं रेशन असून देत, धान्य असून देत, कोणत्याही प्रश्नासाठी त्यांनी अहोरात्र प्रयत्न करून लोकांच्या समोर आहेत. आणि मागच्या वेळेला लोकांना ऐंशी टक्के लोकांना माहिती नव्हतं की शिवाजी पाटील कोण आहेत. आता लहान पोरगं सुद्धा गल्ली बोळातलं शिवाजी पाटील म्हणजे कोण हे माहिती आहे. त्यामुळे त्यांचा निश्चय विजय हा निश्चित आहे.
शिवाजी भाऊ ही या मागच्या निवडणुकीपासून परिचयामध्ये आलेली व्यक्ती आहे, परंतु त्याने आता जो हा जनसमुदाय जो गोळा केलेला आहे याच्यावरून आम्हाला असं वाटतं की त्यांची सीट ही निश्चित आहे. कारण का त्यांनी अशी तशी मतं इतरांच्यासारखी घेतलेली नाही आहेत, ती मिळवलेली आहेत, लक्षात घ्या. आणि त्यांचं जे कार्य आहे या चार वर्ष अकरा महिन्यामध्ये, हां, गेल्या निवडणुकीमध्ये ते हरले, म्हणजे अडीच हजार मतांना फक्त ते मागे होते, परंतु ते कधी गप्प बसले नाहीत, खचले नाहीत. या चंदगड विधानसभा मतदारसंघावरती जो मागास नावाचा जो भाग आहे तो पुसून टाकण्यासाठी ते नेहमी प्रयत्न करत आहेत. त्यासाठी पडले तरी ते खचले नाहीत. चार वर्ष अकरा महिने या चंदगड विधानसभा मतदारसंघाची त्यांनी अतिशय उत्कृष्टरित्या शहाण्णव कोटीचा निधी सत्ता नसताना सुद्धा आणून त्यांनी उत्तम प्रकारे या ठिकाणी आपलं कार्य बजावलेलं आहे. आणि त्यासाठी शिवाजी भाऊंच्या पाठीमागं ही संपूर्ण चंदगड विधानसभा मतदारसंघातील जनता मतदार ये म्हणून हक्क बजावत आहे आणि अतिशय उत्कृष्टरित्या हे मतदार सुद्धा प्रचाराचं सुद्धा काम करत आहेत. आणि शिवाजी भाऊंचं यश हे यावेळेला निश्चित आहे आणि विधानसभेमध्ये असा तडफदार उमेदवार हा चंदगड विधानसभा मतदारसंघ निश्चितपणे पाठवणार आहे याची मी खात्री देतो. बस.
आज माथाडी समाजाचे पुण्याचे जिल्हा अध्यक्ष आज आपल्या समोर आहेत. आज भाऊंच्या प्रचारासाठी तुम्ही इथं आला आहात, काय सांगाल?
नमस्कार. भाऊंचं गेल्या जे दहा सहा वर्षापासून जे काम चालू आहे, तर आम्ही चंदगड मतदारसंघामध्ये फिरत आहे. फिरत असताना लोकांच्या मनातून ज्या भाऊबद्दलच्या भावना व्यक्त होतात, सर्वांच्या मनातला नेता शिवाजी भाऊ आहे.
हां
सर्वांना असं वाटतं की भाऊंनी आमदार व्हावं. भाऊ आमदार नसतानाही चंदगड मतदारसंघामध्ये खूप कामं केलेली आहेत आणि भाऊ हे काम करत असताना आमदार झाल्याच्या नंतर आमच्या माथाडी कामगारांनाही चांगली व्यवस्थित आहे.
हां
माथाडी कामगारांवरती वेळोवेळी अन्याय झाल्याच्या नंतर आमचे शिवाजी भाऊ तिथं आमच्यासाठी उभे राहतात.
हां
भरपूर कामगारांसाठी भाऊने अर्ध्या रात्री फोन केलेले आहे. अधिकाऱ्यांनाही भाऊ वेळोवेळी फोन करतात. चांगल्या प्रकारे आमच्या माथाडी कामगारांना त्यांचा प्रतिसाद असतो.
बरोबर. आज तुमचं म्हणणं असं आहे की भाऊंची प्रशासनावर बरीचशी पकड आहे, त्या माध्यमातून लोकांची अनेक कामं होतील असा तुम्हाला आज विश्वास आहे. परंतु भाऊ उद्या भावी आमदार झाल्यानंतर त्यांचं ह्या जनतेसाठी काय योगदान असेल तुम्हाला थोडक्यात सांगा.
भाऊंचं योगदान तुम्ही विचार करा, आज भाऊ कुठल्या प्रकारे ना मंत्री ना खासदार ना पंचायत समिती सदस्य ना जिल्हा परिषद सदस्य ना साधा गावचा सरपंच ना साधे सदस्य काही नसतानाही भाऊ अतिशय चांगल्या प्रकारे काम करतात. आज आम्ही मतदारसंघात फिरत असताना प्रत्येक लहान मुलापासून तर थोर लोकांपर्यंत शिवाजी भाऊंचं नाव आहे. आम्ही चंदगडमध्ये तपाट तीन वाजता उतरल्याच्या नंतर त्या चंदगड बस स्टँडवरती विचारणा केली असता अगदी फ्रूटवाल्यांनी सांगितलं की बाबा शिवाजी भाऊंचं काम खूप चांगलं आहे आणि असंच नेता चंदगडमध्ये पाहिजे, असं वेळ.
अं, लोकांचा पाठिंबा भाऊ निश्चितपणे आमदार होते. आज कोणतंही पद नसताना भाऊ एवढं कामं करतात.
हम्म.
सर्वसामान्य लोकांचा त्यांना पाठिंबा आहे.
हा.
निश्चितच आमदार झाल्यानंतर चंदगडचा मोठ्या प्रमाणात त्यांच्याकडून विकास होईल. कामगार वर्गाला वर्गाला, शेतकरी वर्गाला चांगला दिवस येतील आणि निश्चितपणे ते चांगलं काम करतील.
भाऊंचं काम हे आता चांगलंच आहे म्हणजे आमच्यासाठी.
हम्म. हम्म.
आता आम्ही पण आमच्या गावच्या शाळेसाठी इथं आलो आहे, म्हणजे मुलांच्या सोयीसाठी.
हम्म. हम्म.
ते बघूया आता काय करतात आणि ते निवडून आले तर आमच्यासाठी चांगलेच आहे.
म्हणजे भाऊ निवडून आल्यानंतर काम कर विकास होईल ह्या भागाचा असं तुम्हाला खात्री आहे का?
होय होय, वाटतंय, खात्री आहे.
धन्यवाद.
हां.
आज ह्या भाऊंच्या माध्यमातून लाडक्या बहिणींना पेन्शन वगैरे मिळते, तर ते त्यांचं सरकार विरोधी पक्षाचं सरकार आल्यानंतर ते कॅन्सल म्हणजे काय काय परत कॅन्सल करतील अशा वगैरे म्हणजे अफवा प्रसारण चालू आहे. तर ह्या लाडक्या बहिणींचा भाऊंना काय फायदा होईल याबद्दल तुम्ही काय सांगाल?
भाऊंचा फायदा हा भाऊ निवडून आल्यानंतर आम्ही त्यांचा फायदा म्हणजे ते आमचा फायदा करून देणारच आम्हाला.
हां
आम्ही त्यांच्या पाठिंब्याला त्यांचा पाठिंबा आम्ही बनणार.
हां. हा विकास केला म्हणून म्हणूनच नुसता आमदार नव्हं तर लोकांचं रेशन, तुमचे पेन्शन, तुमचं रेशन कार्डात नाव, तुमच्या मुलांची नावं रेशन कार्डात घालणं, तहसीलदार प्रांत पोलीस स्टेशनला फोन करणं हे एक सामाजिक कार्यकर्त्याची जबाबदारी असते. या माध्यमातून तुम्ही भाऊंच्याकडे काय अपेक्षा कराल?
सर्व लोकांचा विकास करावा अशी भाऊंना विनंती आहे. आणि आम्हाला लाडक्या बहिणीची योजना ही मिळाल्याबद्दल आम्हाला खूप भाऊंचा पाठिंबा आहे.
हं?
भाऊच येणार आहेत. त्यांनी अं, ह्याच्यामध्ये नसताना पण म, त्यांनी आमची पाठीमागची काजू फॅक्टरीची म्हणा, बरीच आमची कामं, मुंबईची कामं, इकडची कामं, संपूर्ण कामं त्यांनी केलेली आहेत.
हं. हं. हं.
त्यांनी भरपूर मताने निवडून यावे हीच आमची इच्छा आणि येणार.
हं. धन्यवाद. भाऊ पाटील या उमेदवाराकडे कोल्हापूर जिल्ह्याचं सगळं लक्ष लागून राहिलेलं आहे. मागच्या वेळेला निसटता पराभव झालेला आहे आणि त्यांच्या विरोधात आज दिग्गज नेते आणि पक्षाचे तिकीट असलेले नेते उभारलेले आहेत. त्याबद्दल वाढता हा वाढता पाठिंबा बघून तुम्हाला काय सांगायचं आहे दोन शब्द?
शिवाजी भाऊच्या पाठीमागे वाढता जनसंपर्क कायमच राहणार, कारण त्यांनी आमच्या या तालुक्यात कोणतंही पद नसताना एवढा जनसंपर्क आणि लोकांची कामं व्यवस्थितपणाने आणि व्यवस्थित समजून केलेली आहेत.
हम्म. हां.
त्याच्यामुळे आमचा तरी पूर्ण गावचा पाठिंबा शिवाजी भाऊंनाच आहे.
कोणतं गाव?
मी कोनेवाडी गावचा पूर्ण पाठिंबा आहे.
तुमचं नाव कसं?
विठ्ठल धुमाळे.
धन्यवाद. आज शिवाभाऊंना इथं पाठिंबा देण्याच्या दृष्टिकोनातून अनेक युवक, अनेक तरुण मंडळी येत आहेत, त्याबद्दल तुम्हाला काय म्हणणं बोलायचं?
मला एकच म्हणायचं आहे की शिवाभाऊंच्याकडे कोणतंही पद नसताना आणि अ, त्यांची राजकीय कुठलीही हे नसताना म्हणजे वाटचाल आता जे ते करालेत त्यामुळे आम्हाला शुभेच्छा द्यायच्या.
हां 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 हां
अ, अधिक मतांनी ते निवडून येतील.
धन्यवाद.